शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आता आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आपल्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आले आहे. राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना आता PM किसान सन्मान निधी योजनेचा 2000चा 20वा हप्ता मिळण्याची तारीख घोषित झाली आहे. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आता सामान्य कास्तकार बांधवांना या तारखेपासून मिळणार आहे. मग प्रश्न उद्भवतो की अशी कोणती ती तारीख या तारखेपासून सामान्य कास्तकार बांधवांना PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जो आहे 2000 रुपयाचा तो मिळू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत इथं पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथे आवडेल तिथे लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की जो व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी आता आनंदाची वार्ता घेऊन आलाय की राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000चा 20वा हप्ता मिळण्याची तारीख आता आपल्यापर्यंत पोहोचली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न इथं आहे की अशी कोणती ती तारीख ज्या तारखेपासून आता राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 20वा हप्ता मिळणार आहे. चला या ठिकाणी बघूया. मित्रांनो, आपल्या सर्वांना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की 19वा जो हप्ता आहे तो हप्ता आपल्याला मिळाला होता या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की वर्षाकाठी आपल्या 6000 रुपये हे मिळत असतात, याच्यापैकी 2-2 हजाराचे 3 हप्ते असतात. तर या ठिकाणी मोदी सरकारने एक गोष्ट या ठिकाणी बैठकीमध्ये जी आहे ती जाहीर केली आहे की सध्याच्या कंडिशनला जो कास्तकार बांधव आहे तो पेरणीमुळे अडचणीत असतो, त्याला खत खरेदी करायचं, त्याला बियाणं खरेदी करायचं आणि अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारने विचार केला आहे की सध्याच्या कंडिशनला सामान्य कास्तकार बांधवांना 2000 रुपयांची आवश्यकता ही मोठ्या प्रमाणात आहे आणि हीच गरज ओळखून मोदी सरकार 15 जूनपर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना 2000 रुपयांचा 20वा हप्ता वितरित करण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सामान्य कास्तकार बांधवांना मोदी सरकारचा 2000 रुपयांचा हा 20वा हप्ता जर 15 जूनपर्यंत मिळाला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट.
त्याच्यामुळे आपल्याला 15 जूनपर्यंत आता मोदी सरकारचा 2000 रुपयांचा हा 20वा हप्ता मिळताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. आणि महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा एकही हप्ता मिळाला नसेल अथवा तुम्हाला हप्ता मिळत असताना कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येत असेल तर आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहून कळवू शकतात, ज्याच्यामुळे आपला हप्ता जो आपल्याला मिळत नाही तो हप्ता मिळण्यासाठी आम्ही आपली मदत करू शकू. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की मोदी सरकारचा 2000 रुपयांचा आपल्या हक्काचा जो 20वा हप्ता आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा, तो आता 15 जूनपर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना इथं मिळणार आहे 100%. तर मित्रांनो, याच्या बाबतीत कसल्याही प्रकारची अडचण आली तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आपला मित्र उदय लाड आपल्याला संपूर्ण सहाय्य या ठिकाणी करण्यासाठी आहे तत्पर. तर मित्रांनो, अशाच पद्धतीची नवीन अपडेट की जी या ठिकाणी शेती मित्रच्या माध्यमातून मी आपल्यासमोर घेऊन येत राहील. तोपर्यंत एकच विनंती करतो की शेती मित्रचा प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा, ज्यामुळे आपल्याला खूप खूप होईल फायदा. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना मला वाटतं व्हिडिओ आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सदर. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजचे व्हिडिओ मानतो आता मनापासून खूप खूप आभार.